ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. बारा वर्षीय मुलीचा पाठलाग केल्याप्रकरणी आरोपी महेश लोखंडे याच्या विरोधात पोक्सो अंतर्गत कळंबोली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. या आरोपीला अटक करण्यात आली असून त्याला न्यायालयात हजर केले असता दोन सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. कळंबोली पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बारा वर्षीय मुलगी ही तीस ऑगस्ट रोजी घरातील कचरा बाहेर टाकण्यासाठी गेली होती. यावेळी महेश लोखंडे याने तू चांगली दिसतेस, मला आवडतेस असे बोलून तो तिच्या घरापर्यंत पाठलाग करत गेला. या प्रकाराची माहिती तिने आईला सांगितली. त्यानंतर वडिलांना माहिती देण्यात आली. यावेळी नागरिकांच्या मदतीने त्याला शोधण्यात आले व मारहाण करण्यात आली. घडलेल्या प्रकाराची माहिती कळंबोली पोलिसांना दिल्यानंतर कळंबोली पोलीस त्या ठिकाणी गेले आणि पोलिसांनी जमावाच्या मारहाणीत जखमी झालेल्या महेशला ताब्यात घेतले. यावेळी आरोपी पोलिसांच्या ताब्यात असताना देखील पाच ते सहा अनोळखी इसमांनी त्याला मारहाण केली. यात पोलिसांना देखील लागले आहे. या प्रकरणी पाच ते सहा अनोळखी इसमांविरोधात शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आले असल्याची माहिती वपोनी राजेंद्र कदम यांनी दिली. या गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक अमोल चोगले करत आहेत. आरोपीला अटक करण्यात आली असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.